मित्रांनो नमस्कार, मी Anil M.Shivankar, सहाय्यक शिक्षक. मागील व्हिडिओमध्ये आपण संस्थेअंतर्गत दोन गट असतील, म्हणजे संस्थेअंतर्गत दोन गट आहेत, संस्थेअंतर्गतल्या दोन्ही गटामध्ये वाद सुरू आहे आणि असा वाद चॅरिटी कमिशनरकडे प्रलंबित आहे किंवा हायकोर्टामध्ये सबज्युडाईज आहे, तर अशा परिस्थितीमध्ये त्या शाळेच्या मुख्याध्यापकाची वरिष्ठ श्रेणी, निवड श्रेणी, वेतन निश्चिती, वेतनवाढ, इव्हन दो अशा संस्थेतली मुख्याध्यापक पदाची पदोन्नती व सेवानिवृत्तीचे सर्व लाभ देण्याचा अधिकार हा जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्याला आहे. पण केव्हा संस्थेमध्ये दोन गट असेल, संस्थेअंतर्गत वाद असेल तर. मित्र हो, माझा आजचा व्हिडिओ काय आहे म्हणतो, संस्था आणि मुख्याध्यापकाचा वाद असेल तर काय? संस्थेमध्ये वाद नाहीये, संस्था एकदम क्लीन आहे, संस्थेचा वाद कुठे सबज्युडाईज नाहीये, पण संस्थेचा मुख्याध्यापकाशी वाद सुरू आहे, मुख्याध्यापकाचा संस्थेशी वाद सुरू आहे. या परिस्थितीमध्ये त्या मुख्याध्यापकाचे फायनान्शियल बेनिफिट कोण देईल? मित्र हो, नऊ ऑगस्ट दोन हजार दहाचं परिपत्रक आहे. नऊ ऑगस्ट दोन हजार दहाचं परिपत्रक आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं. त्या परिपत्रकामधील मुद्दा क्रमांक दोन उपमुद्दा ब आणि क मध्ये स्पष्ट तरतूद केलेली आहे की जर मुख्याध्यापकाचा आणि व्यवस्थापकाचा जर वाद सुरू असेल तर मुख्याध्यापकाने अशा प्रकारचा वाद व्यवस्थापनाशी सुरू आहे, व्यवस्थापन मुख्याध्यापकाच्या विरोधात आहे किंवा मुख्याध्यापकाचा आणि व्यवस्थापनाचा वाद सुरू आहे, अशी लेखी तक्रार त्या मुख्याध्यापकाने विभागाच्या शिक्षण उपसंचालकाकडे करायची आहे, लेखी तक्रार. आणि त्या लेखी तक्रारावर शिक्षण उपसंचालक शिक्षणाधिकाऱ्यांना डायरेक्शन देतील. कशाचे डायरेक्शन देतील तुम्हाला सांगतो. पण संस्था आणि मुख्याध्यापक या दोघांमधला वाद जो आहे त्या वादाला मुख्याध्यापक कुठेच कारणीभूत नसावा. संस्था आणि मुख्याध्यापकांच्या दोघांच्या भांडणामध्ये, दोघांच्या वादामध्ये मुख्याध्यापक कुठेच कारणीभूत नसावा अशीही तरतूद नऊ ऑगस्ट दोन हजार दहाच्या परिपत्रकातील मुद्दा क्रमांक दोन उपमुद्दा क मध्ये दिलेली आहे. जर अशी परिस्थिती असेल म्हणजे संस्थेचा मुख्याध्यापकाचा वाद सुरू आहे, त्या मुख्याध्यापकांनी बिचाऱ्यांनी शिक्षण उपसंचालकाला तक्रार केली आहे लेखी, शिक्षण उपसंचालकांनी एज्युकेशन ऑफिसर डायरेक्शन दिलेले आहेत आणि त्या डायरेक्शनमध्ये या वादाला मुख्याध्यापक बिचारा कारणीभूत नाही असं स्पष्ट डायरेक्शन जर असेल, अशी परिस्थिती असेल की त्या वादाला मुख्याध्यापक कारणीभूत नाही, तर अशाही परिस्थितीमध्ये त्या मुख्याध्यापकाची पेन्शन, त्या मुख्याध्यापकाची वरिष्ठ वेतन श्रेणी, त्या मुख्याध्यापकाची निवड श्रेणी, त्या मुख्याध्यापकाची वेतन वाढ, त्या मुख्याध्यापकाचा पेन्शनचा प्रस्ताव अशा परिस्थितीत मुख्याध्यापकाची पदोन्नतीही करण्याचा अधिकार त्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्यांना आहे, असं मी म्हणत नाही. नऊ ऑगस्ट दोन हजार दहाचं शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं परिपत्रक, मुद्दा क्रमांक दोन, उपमुद्दा क्रमांक क आणि ब मध्ये स्पष्ट तरतूद केलेली आहे. म्हणून मित्र हो, जरी मुख्याध्यापक तुम्ही आहात आणि तुमचा संस्थेशी वाद सुरू आहे तर तात्काळ लेखी तक्रार करा की माझा आणि संस्थेचा वाद सुरू आहे. हे लेखी तक्रार कुठे करा तुम्ही? लेखी तक्रार शिक्षण उपसंचालक कार्यालयाला करा, जेणेकरून तुम्ही जर त्या वादाला कारणीभूत नसाल तर तुमचे सर्व फायनान्शियल बेनिफिट, तुमचा वेतन वाढ असेल, वेतन निश्चिती असेल, पेन्शनचा प्रस्ताव असेल, सर्व लाभ असेल सेवाविषयक तुमचे देण्याचा, इव्हन दो पदोन्नती देण्याचा अधिकार सुद्धा त्या जिल्ह्याच्या शिक्षणाधिकाऱ्याला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण आजचा शिक्षक भविष्यातला मुख्याध्यापक आहेच आणि शिक्षकेतर सुद्धा आता शिक्षक होणार आहेत आणि भविष्यात ते पण मुख्याध्यापक पदापर्यंत जाऊ शकतात. माझ्या Anil M.Shivankar चॅनलला मित्रो प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.